Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुक्यातील वरवंड म्हसोबावाडी पंतप्रधान सडक योजनेचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळं सतत होणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात चिखल तयार झाला असून त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना रस्त्यावर चालता येत नाहीये. दुचाकी घसरत असून नागरिक त्रस्त झाले असून ठेकेदार जोमात, नागरिक कोमात अशी परिस्थिती आहे. रस्त्यात चिखल की चिखलात रस्ता काही समजेना ही परिस्थिती निर्माण झाली आहे. दिनांक 12 ऑगस्ट रोजी वरवंड गावातील नागरिक एकत्र येत संत गतीने चालणाऱ्या रोडवर जेसीबीच्या सहाय्याने खड्डे घेत त्या खड्ड्यामध्ये वृक्ष लागवड करत काम घेणाऱ्या ठेकेदाराविरोधात आंदोलन केले. यावेळी वरवंड गावातील कानिफनाथ मित्रमंडळ, ग्रामपंचायत सदस्या योगिनीताई दिवेकर, विजयकुमार दिवेकर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र जगदाळे, संजय फरगडे, अरुण फरगडे, भाऊसाहेब काकडे, संतोष चांदगुडे, नितीन दिवेकर, महादेव दिवेकर, गोरख तात्या दिवेकर, अशोकदादा दिवेकर, हरिभाऊ दिवेकर, विलास दिवेकर, गोपीनाथ दिवेकर सर्व तसेच वरवंड ग्रामस्थ उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.